झाले का सगळ्यांचे? अरे. गौतम भाऊ, सर्वप्रथम तुम्हाला क्रांतिकारी जे बी एम. जेवण झाले का? गौतम भाऊ, कडक मनाचं जे बी एम. हो, माझं जेवण झालं. तुमचं झालं का? राजेश भाऊ, हाय ताई साहेब. लाईक. राजेश दादा, thank you. Bye. Rajesh भाऊ काय कामामध्ये आहे का? जेवण झालं का तुमचं? हम्म. काय ते?
काय?
जेवण झालं का सगळ्यांचं? गौतम दादा आज एक नंबर आलेत. एक मिनिट फोन द्या हो. फोन. अजून कोण कोण आहे लाईव्ह वरती?
मला तिथं कमेंट दिसेना म्हणून मी भाऊजीचा फोन घेतलाय. गौतम भाऊ, होय, माझे पण जेवण झाले. राजेश भाऊ, सर्वप्रथम मी लाईक केलं आहे. तुम्ही गौतम दादा नमस्कार. हा का? गौतम दादाची एक नंबरला कमेंट आली आणि राजेश भाऊने एक नंबरला लाईक केलं. दोघ जण एक एक नंबर आहे. विजय भाऊ, माझी लाडकी ताऊ, सर्वप्रथम जय भीम, जय शिवराय. विजय दादा, कडक मानाचं जय भीम, जय शिवराय. जेवण झालं का भाऊ? राजेश भाऊ, मी एक नंबरला लाईक केलं होतं. हो दादा, एक नंबरला तुमचंच लाईक आहे. गुड नाईट, परत लाईव्ह नाही. बापरे, एवढा का? Bye bye. विजय भाऊ, जेवण झाले ताई, आताच आमटी होती आज, शेंगदाण्याची ज्वारीची भाकरी, भात, तळलेले पापड. हो का? मग काय आज मस्तच. सागर भाऊ हाय बोला. गौतम दादा नाही बी अगोदर लाईक केले. सागर दादा हॅलो बोला. जेवण झालं का सागर भाऊ? विजय दादा, तुमचे झाले का जेवण? हो भाऊ, माझं पण जेवण झालं. एक मिनिट, मला कमेंट दिसेल. काय अर्जंट आहे का?
हम्म.
गौतम दादा, कारण मी कमेंट करायच्या अगोदरच लाईक करत असतो. हो का? हे मध्येच कमेंट का अडकले ते मला समज नाही. लगे भाऊजी पण फोन घ्यायला लगे तयार आहेत.
हॉटस्पॉट चालू कर.
हॉटस्पॉटची गरज नाही, राहू दे. चालेल, मी एकच मिनिटात लाईव्ह येते डबल. जाऊ दे, आपलीच मिस्टेक झाली.
हम्म.